नमस्कार शेतकरी बांधवांनो, अद्रक लागवड झाली आहे आणि त्यानंतर पाऊस उघडला आहे. पाण्याची उपलब्धता सुद्धा कमी आहे, तापमान पण वाढले आहे, पाण्याचा पण ताण पिकास होत आहे. अशा परिस्थितीत अद्रक पिकास नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीत एकदम झिरो बजेटमध्ये आपण आपल्या अद्रक पिकास होणारे नुकसान टाळू शकतो. पाण्याची कमी उपलब्धतेमुळे काय परिणाम होतात ते आपण प्रथम बघू. मुळ्यांची वाढ खुंटते, पिके स्ट्रेसमध्ये जाऊ शकतात, जमिनीत बुरशीची वाढ होऊ शकते. कमी पाणी, तापमान जास्त यामुळे अद्रक पिकात पीळ येऊ शकतो, उत्पादनात घट येऊ शकते, पिकाची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते, पिकाची उगवण व वाढ मंदावते, पाने पिवळी पडतात आणि संपूर्ण झाडाची जोमदार वाढ होत नाही. अशा अनेक समस्या येऊ शकतात. हे सर्व होणारे नुकसान आपल्याला टाळायचे असेल तर आपल्याला काही उपाययोजना कराव्या लागतील. काय करावं लागेल तेही झिरो बजेटमध्ये ते आपण बघूयात. त्यात पहिली उपाययोजना आहे अमृत पाणी व्यवस्थापन. ही सुभाषजी पाळेकर यांनी विकसित केलेली एक प्रभावी पद्धत आहे. यामुळे आपल्या अद्रक पिकास काय फायदा होणार आहे ते बघूया. पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढवते. निरोगी माती आणि मजबूत मुळे पिकांना कमी पाण्याच्या परिस्थितीतही तग धरण्यास मदत करतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. निरोगी पिके आणि संतुलित सूक्ष्मजीव पर्यावरण रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत करते. अमृत पाण्यातील नैसर्गिक हार्मोन्स आणि पोषक तत्वे अद्रकाच्या मुळांची वाढ, कंदाची वाढ आणि एकूणच पिकाची निरोगी वाढ करण्यास मदत करते. अद्रक पिकास कमी पाण्याचा आणि तापमानाचा स्ट्रेस येऊ देत नाही. पिकाची निरोगी चांगली वाढ होते. अद्रक पिकास होणारा अनावश्यक खर्च टाळता येतो. चला तर बघूयात अमृत पाणी तयार करण्याची पद्धत आणि त्यात कोणकोणत्या घटकाचा समावेश करायचा आहे की जो आपल्याला अद्रक पिकास फायदेशीर राहील. पहिलं आहे पाणी 200 लिटर, ताजे शेणखत 10 किलो, देशी गाईचे ताजे शेण सर्वोत्तम आहे, 1 किलो बेसन पीठ, 5 किलो लिंबाची पाने, 1 किलो गूळ, शक्यतो नैसर्गिक किंवा गडद रंगाचा असावा. चला तर अमृत पाणी तयार करण्याची पद्धत समजून घेऊया. मोठा प्लास्टिकचा ड्रम किंवा टाकी घ्या. 200 लिटर पाणी मावेल अशी स्वच्छ टाकी किंवा ड्रम घ्या. पाण्यात सर्व घटक मिसळा. प्रथम 200 लिटर पाणी टाका. गूळ विरघळवा. गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळून घ्या. गूळ सूक्ष्मजीवांसाठी अन्न म्हणून काम करतो. शेण आणि गोमूत्र मिसळा. गुळाच्या पाण्यात बेसन पीठ, लिंबाचे पाने, शेण आणि गोमूत्र व्यवस्थित मिसळून घ्या. हाताने किंवा लाकडी काठीने चांगले ढवळून घ्या, जेणेकरून सर्व घटक एकजीव होतील आणि त्यानंतर झाकून ठेवा. ड्रमचे तोंड कापडाने झाकून ठेवा, जेणेकरून हवा आत जाईल पण धूळ किंवा इतर गोष्टी त्यात पडणार नाहीत. सावलीमध्ये ठेवा. हे मिश्रण थेट सूर्यप्रकाशात ठेवू नका, ते सावलीच्या ठिकाणी ठेवा.
पुढील 48 तास 2 दिवस दररोज सकाळी आणि संध्याकाळी हे मिश्रण लाकडी काठीने चांगले ढवळून घ्या. यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि सूक्ष्मजीवांची वाढ व्यवस्थित होते. तयार होण्याची वेळ 48 तासानंतर 2 दिवसांनी अमृत पाणी वापरासाठी तयार होते. अद्रक पिकासाठी अमृत पाण्याचा वापर कसा करावा? अमृत पाणी तयार झाल्यानंतर ते त्वरित वापरणे सर्वोत्तम आहे. जास्त दिवस ठेवल्यास त्याची गुणवत्ता कमी होऊ शकते. गाळून घ्या. अमृत पाणी ठिबक सिंचनासाठी वापरण्यापूर्वी ते पातळ कापडाने किंवा चाळणीने गाळून घ्या. यामुळे ठिबक नळ्यामध्ये कचरा अडकणार नाही. प्रमाण काय? तयार केलेले 100 लिटर अमृत पाणी आणि 100 लिटर पाणी सुमारे 1 एकर अद्रकास पुरेसे असते. त्यासोबत आपण जर अमृत पाणी, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस वापरणे फायदेशीर ठरू शकते. ट्रायकोडर्मा हे एक मित्र बुरशी आहे की जी मुळांभोवती संरक्षण कवच तयार करते आणि अपायकारक बुरशींच्या वाढीस अटकाव करते. सुडोमोनस हे जीवाणू असून ते मातीतील सेंद्रिय पदार्थ कुजण्यास मदत करतात, पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढवतात. त्यानंतर तापमानामुळे होणारे पिकाचे होणारे नुकसान काय आहे त्यावर झिरो बजेट उपाय आपण समजून घेऊ. मुळे सुकणे, कुजणे, कंद चुरगळणे, पाने गळणे आणि पिवळे पडणे, वाढ खुंटणे, उत्पन्नात मोठी घट, त्यावर आपण उपाय बघूया. अद्रकीसाठी नैसर्गिक आच्छादन अधिक फायदेशीर आहे. गव्हाचा कोंडा, भाताचा पेंडा, सुकी पानं, ऊसाचे पाचट, लाकडी भुसा, गवत किंवा कंपोस्ट खत यांचा वापर आच्छादन म्हणून करू शकतो. कधी वापरायचे? लागवड केल्याबरोबर किंवा रोप वाढायला लागल्यास लगेच आच्छादन करावे. कसे वापरायचे? पिकाच्या बुंद्याभोवती 4 ते 6 इंच जाडीचा थर तयार करा. हा थर खूप घट्ट नसावा, जेणेकरून हवा खेळती राहील. आच्छादनाचे फायदे अद्रक पिकासाठी काय ते बघूयात. ओलावा टिकून राहतो, उत्पादनात 20 ते 30% वाढ होते, तापमानापासून कंदात सुरक्षित ठेवतात, कंदाचा विकास चांगला होतो आणि फुटवे भरपूर फुटतात. कीड व रोगप्रतिकार क्षमता वाढते. नियमित वापर. पाऊस नसल्यास अमृत पाण्याचा वापर अधिक नियमितपणे दर 15 दिवसांनी करावा, जेणेकरून जमिनीतील सूक्ष्मजीव सक्रिय राहतील आणि पिकाला पोषक तत्व मिळत राहतील. अमृत पाण्याचा योग्य आणि नियमित वापर करून शेतकरी रासायनिक खर्चाविना अद्रकाचे निरोगी पीक घेऊ शकतात आणि जमिनीची नैसर्गिक सुपीकता टिकवून ठेवू शकतात. माहिती जर चांगली वाटली तर अधिक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.